दुःखाचा विसर पडणे म्हणजे सुखाची प्राप्ती. आणि त्याच्यासाठी आपण काय करतोय तर ते आपण वारीला येत असतो. आपली प्रत्येक गोष्ट करत असताना आपला त्याच्या मागचा हेतू सुखाचा आहे. आणि खऱ्या अर्थानं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, माणसाला सुख कधी होतंय? माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलंय, सुखाची व्याख्या सांगतो ना, थांबतो मी. माऊली ज्ञानोबारायांनी सुखाची व्याख्या सांगितली. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, जीव आणि शिव जेव्हा दोघं एकत्र येतात ना, तेव्हा जे होतंय त्याला काय म्हणायचं? सुख म्हणायचं. किंबहुना स्वये जीव आत्मीयाचे लाये, तेथ जे होय तया नाम सुख. त्याला सुख म्हणायचं. आणि ते सुख जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर मग आम्ही काय केलं पाहिजे? आपण एकच केलं पाहिजे, हातानं टाळी आणि मुखानं नामचिंतन केलं पाहिजे. सगळ्यांनी टाळी वाजवा. 5 मिनिटं भजन करू, कीर्तन सेवेला आपण पूर्ण विराम. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर या हरिकीर्तनासाठी आपण सर्वजण बहुश्रुत मंडळी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामध्ये अनेक कीर्तनकार असतील, कोणी प्रवचनकार असतील, अनेक जण असतील, मला सगळ्यांची नावं ज्ञात नाही. माता भगिनी वर्ग आहे. आमच्या आमच्या भागातील संत तुकोबाराय तीर्थ एकादशी मंडळ. खरं म्हणजे हे एकादशी मंडळ दर 15 दिवसाला वेगवेगळ्या गावामध्ये जाते. त्या गावात गेल्यानंतर त्या ठिकाणी मग त्या गावातील महिला मंडळ असेल, पुरुष मंडळ असेल, सगळ्यांना एकत्र करते आणि एकत्र केल्यानंतर त्या ठिकाणी हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर कीर्तन आणि कीर्तन झाल्यानंतर त्या गावातील प्रत्येकानं एकादशी धरावी म्हणून सगळ्यांसाठी फराळाची व्यवस्था ती मंडळी करत.